नमस्कार, मी radhakrushna ranpise, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय सुशिक्षित बेरोजगार युवा संघटन. आज आपण मीडियामध्ये टीव्हीवर बघत आहोत की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचं जे दुःखद निधन झालं विमानाच्या अपघाताने, ते अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. आज आपण चर्चा बघतो मीडियामध्ये, घातपात आहे की अपघात आहे, काय नेमकं काय झालंय हे जनता महाराष्ट्राची संभ्रमात आहे. ही अत्यंत वाईट अशी घटना आहे. जर एवढ्या मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तीचा प्रवास सुरक्षित नाही तर आज सामान्य नागरिकाची काय अवस्था असेल, अशा प्रकारचा म्हणजे विचार आपल्या डोक्यात आल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. काही लोक म्हणतात की बीजेपीने गेम केला, कारण बीजेपीच्या काहीतरी 100 कोटीचा भ्रष्टाचार अजित दादा पवार उघडकीस आणणार होते, त्यामुळं केलं तर नसेल, अशा प्रकारची चर्चा आज जनतेमध्ये चालू आहे. मित्रांनो, अत्यंत कामाचा माणूस, तत्पर असा माणूस आपण अर्थकारणातला, राजकारणातला, समाजकारणातला, महाराष्ट्रातला धडाडीचा नेता आज आपण गमावलेला आहे. त्यांच्या मृत्यूच्या ज्या बाबी आहेत त्या आपण जर अभ्यासल्या, तपासल्या तर ते अचानक विमानाचे ड्रायव्हर बदलणं, या सर्व गोष्टी संशयास्पद आहेत मित्रांनो. पण घातपाताच्या 99% शक्यता नाकारता येत नाही, कारण ऐन टायमाला ड्रायव्हर बदलणं, जे ड्रायव्हरचं नियोजन होतं ते बदलून दुसरे ड्रायव्हर तिथं नियुक्त करणं आणि ज्या घटना घडलेल्या आहेत त्या सर्व संशयास्पद घटना आहेत, म्हणून कोणी त्यांचा गेम तर केला नाही ना, अशा प्रकारची शंका आज जनतेच्या मनामध्ये निर्माण होत आहे. आणि म्हणून ह्या माणसाचा जो मृत्यू झालेला आहे तो घातपात आहे की अपघात आहे हे लवकर जनतेच्या समोर आलं पाहिजे आणि याची कसून चौकशी झाली पाहिजे, कारण सत्यता काय आहे हे आता बघण्यासाठी जनता उत्सुक झालेली आहे. मित्रांनो, मागे देशाचे तिन्ही दलाचे प्रमुख बिपिन रावत यांचा सुद्धा हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झालेला आहे व त्यांचा गेम केला की काय, अशा महत्त्वाच्या लोकांचा गेम कोणी करतं की काय, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचं राजकारण टिकवण्यासाठी, अशा प्रकारचा संभ्रम, अशा प्रकारची शंका आज जनमानसात निर्माण होत आहे आणि ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. कोणी म्हणतात की दादांना कदाचित ही गोष्ट कळली असेल की आपलं कोणतरी गेम करणार आहे, म्हणून दादा विमानातून पॅराशूटने उतरले की काय आणि ते मुद्दाम कोणी कसा गेम केला असेल याचा अभ्यास करण्यासाठी कुठं लपून बसले की काय, अशा प्रकारच्या शंका सुद्धा निर्माण झालेल्या आहेत. कारण विमानात बसताना 6 लाखाची नोंद आहे, 6 लाखाची नोंद आहे आणि तिथं प्रत्यक्षात मात्र डेड बॉडी 5च लोकांची सापडली. म्हणजे ही घटना सुद्धा या सर्व शंका निर्माण करणाऱ्या घटना आहे. पण सहाव्या व्यक्तीची डेड बॉडी गेली कुठे, हे सर्व गोष्टी संशयास्पद आहे आणि म्हणून कदाचित दादा जिवंत नसतील अशा प्रकारच्या शंका आज सामान्य जनतेत निर्माण होत आहे. आणि म्हणून दादाला जर कळलं असेल की आपलं कोणतरी टार्गेट करायला लागले, कोणी गेम करायला लागले, म्हणून दादा कदाचित पॅराशूटने उतरले तर नसतील, अशा प्रकारचे एक समज, गैरसमज जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, आणि कोणी स्वतःचं राजकारण स्वार्थासाठी, स्वतःचं राजकारण टिकवण्यासाठी अशा महत्त्वाच्या व्यक्तीला टार्गेट करीत असेल किंवा त्याचा गेम करीत असेल, अशा जर घटना घडते हे अत्यंत लोकशाहीसाठी घातक आहेत. कारण जर अशा महत्त्वाच्या व्यक्ती निर्माण होण्यासाठी काही काळ लागतो, काही पिरियड लागतो, तेव्हा अशा इतिहासातल्या ज्या व्यक्ती असतात अशा घडत असतात. आणि म्हणून जर अशा व्यक्ती कुणी संपवण्याचा प्रयत्न करत असेल तर हे लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक, अत्यंत डेंजरस आहे. आणि म्हणून मित्रांनो, जर असं जर घडत राहिलं तर जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि जसं नेपाळमध्ये झालं, जसं श्रीलंकेत झालं, तसं जनता मंत्रालयावर, संसदेवर ताबा केल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आपले सैनिक, आपले मिलिटरी बांधव सुद्धा या घटनेमुळं बेचैन आहेत की अशा घटना का होत आहेत? बिपिन रावत सारखा माणूस टार्गेट होतो. अरे, हे काय चाललंय या देशामध्ये? आणि म्हणून हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे मित्रांनो. आणि म्हणून लोकशाहीवर विश्वास असलेल्या व्यक्ती नक्कीच रस्त्यावर आल्याशिवाय, उतरल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद.